कोणाला काही जरी वाटत असलं तरी माझ्या वडिलांपासनं, माननीय मुंडे साहेबापासनं पंकजाताईपर्यंत, माझ्यापर्यंत हा ऋणानुबंध अनेक वर्षाचा हा बांधला गेलेला हा माणुसकीचा ऋणानुबंध त्या ठिकाणी. आणि मी सांगितलं मगाशी की यशवंतराव चव्हाण साहेब लोकनेते होते, मुंडे साहेब लोकनेते होते, आर आर पाटील साहेब लोकनेते होते, माननीय पवार साहेब हे सुद्धा लोकनेते आहेत. परंतु हे लोकनेते जर पाहिले तर हे सर्व पुरुष मंडळी. या महाराष्ट्रामध्ये महिला म्हणून केवळ एकच लोकनेते आज महाराष्ट्रामध्ये आहेत, त्या म्हणजे पंकजा. काही मी विनाकारण कधी कोणाची तारीफ करत नसतो. मला मनाला जे पटते, माझ्या मनाला जे खरं वाटते ते मी स्पष्टपणे बोलण्याचा प्रयत्न सातत्यानं करत आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये महिला म्हणून लोकनेत्यांच्या मागं जनसागर उमळून पडतो. महिला म्हणून लोकनेत्यांच्या मागं लोक पळतात, गाडीच्या मागं पळतात. अशा पंकजाताई पहिल्यांदाच मी तुम्हाला त्या ठिकाणी पाहिलेलं आहे, दुसऱ्या कोणाला या ठिकाणी पाहिलेलं आहे. म्हणून आज आमच्या सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आलात, मी मनापासून आपलं स्वागत करतो, मनापासून अभिनंदन करतो. आणि जसं प्रतापरावांच्या विजयासाठी आपण आलात, शुभेच्छा दिल्या, मी सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाच्या तमाम जनतेच्या वतीनं आपल्याला सुद्धा लोकसभेच्या विजयाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी. कारण ताई सुद्धा तिकडे निवडणूक लढतायत, उद्या परवा अर्ज भरणार आहेत. निश्चितपणे या मतदारसंघातील तमाम लोकांच्या, तमाम जनतेच्या वतीनं आपल्याला विजयाच्या पुन्हा एकदा मी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.